श्री मनोज जरांगे दादा पाटील यांचा दोन वर्षाचा संघर्ष पाहता पाच कोटी मराठा समाजापैकी जवळपास चोपन्न लाख लोकांना ओबीसीमधून आरक्षण घेऊन देणारे एकमेव म्हणजे सर्वसाधारण जरांगे दादा पाटील. आजपर्यंत अनेक आमदार, खासदार, मंत्री, संत्री होऊन गेले, पण यांनी मराठा समाजाचा फक्त आणि फक्त वापर करून घेतला राजकारणासाठी. एकमेव संघर्ष योद्धे मनोज जरांगे दादा पाटील यांनी पाच कोटी मराठा समाजाचा विचार केला. आणि हो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, एखादी व्यक्ती जर कधी आपल्या समाजासाठी काम करत असेल चांगली, तर त्या व्यक्तीला खालीपणा दाखवण्यासाठी आपला समाज कितपत त्यांची साथ देतो हे सर्वांना माहीतच आहे. पण हो, पाच कोटी मराठा समाजापैकी जो मराठा समाजामध्ये दोन गट पडलेले आहे, एक गट हा श्रीमंत गट आहे आणि एक गट हा गोरगरीब मराठा गट आहे. तर गोरगरीब मराठा समाज हा पूर्णपणे श्री मनोज जरांगे दादा पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. तर याच्यामध्ये ओबीसी अठरा पकड जातीचंही म्हणणं असं आहे की मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे, पण याच्यात काही ओबीसी नेत्यांचं राजकारण सामील झालेलं होतं. मग त्या राजकारणाच्या आयरी जाऊन त्यांनी जरांगे दादावर अश्लील भाषा टीका करणे आणि त्यांच्यावरती गरळ ओकणे हे काही थांबणार नाही. पण हो, एक कॉपी करणारा कॉपी करणारा त्या व्यक्तीचं नाव आहे लक्ष्मण हाके. त्या लक्ष्मण हाकेला फक्त जरांगे दादा यांची कॉपी करण्यामध्येच त्यांचा टाईम वाया जातो. अरे हालाकी हा आमदार किंवा उभा राहिला, याला दोनशेच्या वर मतं पडत नाही, याला मराठा ओबीसी अठरा पगड जातीही त्याला साथ देत नाही, असा हा लक्ष्मण हाके. पण हो, जाती जातीमध्ये विष कालवणारा म्हणजे लक्ष्मण हाके. पण एक लक्षात घ्या, आज गावगाड्यामध्ये जर कधी एक विचार केला तर सर्व समभाव ह्या अठरा पगड जाती, मी मराठा असो, ओबीसी असो, मुस्लिम असो, सर्व समाज हा एक गाव एक एक म्हणून राहतो. पण अशातच हा लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, जे ओबीसीचे छगन भुजबळ, ज्यांनी ज्यांनी विष कालवण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत नाही की ओबीसीचेच नेते आहे, याच्यात आमचेही मराठ्यांचे नेते आहेत. तसंच पाहिलं तर ते जे दादांबरोबर राहणार, दादाबरोबर सहा महिने ज्यांनी काम केलं, अजय बारसकर, त्यांना कळून चुकलं, संगीता वानखडे झाली, यांना कळून चुकलं की आता दादा मागं राहणं आपलं शक्य नाही. त्याचा असा एक गटागटामध्ये एक राजकारण खेळलं जातं आहे. कारण की तो अजय बारसकर महाराज म्हणतो माझी वीस लाखाची प्रॉपर्टी होती, ती आज ती प्रॉपर्टी वीस कोटीवर नेऊन टेकली आहे. याचा अर्थ हा असं समजायचं की याला फुटका टाकलेला आहे. आणि हो, ज्या ज्या व्यक्तींना मराठा समाजाचा जो आपले आपलं म्हणून घेत होतो आपण, अशा व्यक्ती जर फुटत गेले त्यांना हड्डी फेकलेली गेली, काहींना पैशाचा आमिष झालं, पुन्हा म्हणजे ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी आपला घात केला. पण याच्यात फक्त एकमेव एकनिष्ठ जर कधी असेल ह्या पाच कोटी मराठा समाजासाठी ते म्हणजे जरांगे दादा पाटील. जरांगे दादा पाटील यांचा इतिहास सांगायचा तर वेळ पुरणार नाही भावांनो, पण हो, त्यांचा इतिहास जर कधी आणि ज्या व्यक्तींना तुम्ही आज पाच कोटी मराठा समाजापैकी ज्या चोपन्न लाख लोकांना मराठ्यातून ओ मराठ्यां म्हणजे ओबीसीतून आरक्षण दिलं जरांगे दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि हो, मी स्वतः एक PK PRODUCTION यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक सांगून इच्छितो की जे ओबीसीचे नेते म्हणत होते की याच्यात तीनशे शहात्तर जाती आहे, त्या जातीपैकी शहात्तर जातीलाच त्याचा लाभ भेटत होता, तीनशे जातीला लाभ भेटत नव्हता. पण जरांगे दादांनी मराठा समाजासाठी जे आंदोलन यशस्वी करून दाखवलं त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली का, ज्या ज्या ओबीसी समाजाने आपल्याला पाठिंबा दिला तर त्यांचं म्हणणं फक्त एकच होतं की जरांगे दादाच्या आंदोलनाच्या आधी आम्हाला त्या ओबीसीचा आरक्षणाचा लाभ भेटत नव्हता आणि दादांनी जे उपोषणाचं हत्यार उचललं त्या त्या याच्यातून सरकारने आम्हाला जो ओबीसीमधलेच ओबीसींना लाभ भेटत नव्हता त्यांनाही ओबीसीतून त्यांचा आज लाभ.